नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जेव्हा आपण जुने व्हर्जनचं ॲप्लिकेशन आपल्याकडे डाउनलोड असेल आणि तेच आपण वापरत असेल तर इथे बघा, it seems you have to an old version of MSBCC survey app. आपल्याला म्हणते की हे तुमचं जुनं आहे आणि हे अनइन्स्टॉल करून तुम्ही नवीन जे ॲप्लिकेशन आहे अपडेटेड नवीन व्हर्जनचं ते तुम्हाला इन्स्टॉल करावं लागणार आहे. आता ते इन्स्टॉल कसं करायचं हे आपण बघूया. आपल्याला त्याची लिंक जी आहे ती भेटलेली आहे बघा. ठीक आहे, आता बघा इथे ही लिंक आहे, या लिंकवरून आपण ते ॲप्लिकेशन जे आहे ते डाउनलोड करूया. मोबाईलमधून जुने सर्वे मोबाईल ॲप काढून नवीन ॲप कसे इन्स्टॉल करावे इथं बघायचं आहे. आता इथे सूचना आहे बघा, जुने सर्वे ॲप अनइन्स्टॉल करून नवे ॲप कसे इन्स्टॉल करावे. पहिल्यांदा काय करायचं आहे, जुनं ॲप जे आहे ते सर्वप्रथम अनइन्स्टॉल करायचं आहे. जुनं ॲप अनइन्स्टॉल केल्यानंतर डाउनलोड केलेल्या सर्व फाईल डाउनलोड फोल्डरमधून सुद्धा डिलीट करायच्या आहेत. नवीन ॲपची फाईल डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघा, फाईल ओपन करून ॲप इन्स्टॉल करायचं आहे आणि ॲप इन्स्टॉल केल्यावर OTP येईल, साइन इन करायचं आहे आणि आपलं गाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं इंटरव्ह्यू घ्यायला आता आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण हे प्रत्यक्ष करून बघूया. सर्वप्रथम आपण आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते अनइन्स्टॉल करूया. ॲप्लिकेशन जे आहे ते अनइन्स्टॉल करण्यासाठी आपण इथे ॲप इन्फोवर जाऊया. ॲप इन्फोवर गेल्यानंतर हे ॲप्लिकेशन जे आहे ते अनइन्स्टॉल करूया. जे आपले ॲप्लिकेशन आहे 1.0.2, आपल्याला 1.0.3 घ्यायचं आहे. हे अनइन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला आता त्या ॲप्लिकेशनच्या लिंकवर जायचं आहे. इथे बघा, इथं लिंक आहे त्याची. ठीक आहे, इथं 1.0.3. आता हे डाउनलोड होईल. हे डाउनलोड झाल्यानंतर आपण हे आता उघडूया. तत्पूर्वी आपल्याला ते डाउनलोड झालेले ते सगळे जे इतिहास आहे डाउनलोडच्या त्या फाईल ज्या आहेत, ठीक आहे, ह्या सगळ्या फाईल काढून टाकावं लागतील आपल्याला. जुन्या फाईल, हे जुन्या फाईल डिलीट करूया. जुन्या फाईल डिलीट केल्यानंतर आपल्याला आता हे जे नवीन ॲप्लिकेशन आपण घेतलेलं आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि पॅकेज इन्स्टॉलवर क्लिक करून इन्स्टॉल, कारण हे थर्ड पार्टी ॲप आहे त्यामुळे आपल्याला हे ॲप्लिकेशन इथे बघा इन्स्टॉल झालेलं आहे. ओपन करूया. हे सगळे अलाव करावं लागणार आहे आपल्याला परमिशन. त्यानंतर डिव्हाइस बॅटरी 25%पेक्षा कमी आहे. आता आपल्याला ही बॅटरी आपली चार्जिंग करावं लागेल, त्याच्यानंतर आपल्याला हे ॲप्लिकेशन वापरता येईल. मी चार्जिंग करून घेतो.
इथे बघा आता चार्जिंग केलेली आहे. फोन नंबर टाकूया. आपला फोन नंबर टाकायचा आहे जो आपण तिथे दिलेला आहे तो. कंटिन्यू करूया. कंटिन्यू केल्यानंतर इथे मदत जर पाहिजे असेल तर इथे फोन नंबर एक दिलेला आहे कॉल सेंटरचा. इथे आपल्याला एक OTP येईल. OTP यायला थोडा वेळ लागतो साइन इन करताना. पूर्वीच्या ॲपलासुद्धा वेळ लागत होता, ह्या ॲपलासुद्धा ॲप्लिकेशनलासुद्धा आपल्याला वेळ लागणार आहे. OTP येईपर्यंत आपण इथे बघा आपल्याला एक MSBCC सर्वेच्या मदत केंद्र दिलेले आहे. इथे OTP पण आलेला आहे. तुम्हाला काही पण अडचण आली तर तुम्ही इथे या मोबाईल नंबरवर 08069 यावर आपण क्लिक करून आपली काही अडचण असेल ते सांगायचे आहे. आपल्या गावाचं नाव टाकूया. गावाचं नाव आहे इथे आणि इथे डायरेक्ट स्टार्ट सर्वे, स्टार्ट सर्वे म्हणल्यावर इथे बघा डायरेक्ट कंटिन्यू करून आपण सर्वे सुरू करू शकतो. ठीक आहे. पण इथे बघा आपण मागच्या वेळेस जे आपल्या ॲप्लिकेशनमध्ये काम केलेलं होतं, 103 फाईल केल्या होत्या आपण, सिंक्रोनाइज फाईल होत्या, त्या आता नवीन ॲप्लिकेशनमध्ये येत नाही आहेत. ठीक आहे. याच्यानंतर आता कालपासून 28 तारखेपासून आपल्याला ह्या ॲप्लिकेशनमध्येच काम करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.